निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आत्ताची सर्वात मोठी माहिती, aamdar प्रकाश abitkar यांना kolhapur चे पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. ज्या पक्षाचे जादा aamdar त्यांना पालकमंत्रीपद असे सूत्र गेले अनेक वर्ष ठरलेले आहे. राजेश क्षीरसागर आणि प्रकाश abitkar या दोघांनाही मंत्रिमंडळात संधी मिळाली तर पालकमंत्रीपदासाठी या दोघांमध्ये रस्सीखेच होईल. आपल्याला काय वाटते, कोण होणार पालकमंत्री? कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.